राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. अशातच ठाकरेंना या लोकसभा निवडणुकीआधीच मोठा धक्का बसलाय. कारण ठाकरेंच्या बाजूनं विरोधकांना भिडणाऱ्या रणरागिणीनं पक्षातील इतर महिला पदाधिकाऱ्यांना वैतागून आणि थेट शिंदे गटातल्या मनीषा कायंदेचं नाव घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच रामराम ठोकलाय. आता हे प्रकरण नेमकं काय आहे, ही रणरागिणी नेमकी कोण आहे आणि तिनं ठाकरेंना लिहिलेल्या खरमरीत पत्रात काय म्हटलंय ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुषमा अंधारे, संजय राऊत, विनायक राऊत यांच्याप्रमाणेच शिल्पा बोडखे ही रणरागिणी ठाकरेंच्या बाजूनं विरोधकांच्या नांग्या ठेचायची. पण आता याच शिल्पा बोडकेंनी आपल्या प्रवक्तेपदाचा राजीनामा देत पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत असल्याचं म्हटलंय. शिल्पा बोडखे यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय, माझा शिवसेना पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र. माझी 4 वर्षांची मेहनत आज व्यर्थ गेली आहे याचं दुःख आहे. पक्षात पक्षप्रमुख आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या शब्दाला काही किंमत न देता विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर आपला मनमानी कारभार करत आहेत. त्यामुळे मी पक्षाचा राजीनामा देत आहे. मनीषा कायंदे आणि मीना कांबळी यांनी बघितलेलं स्वप्न विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर यांनी यशस्वी करून दाखवल्याबद्दल दोघींचे देखील अभिनंदन. पुढे देखील शिवसेना भवनात बसून असेच कार्य करत राहा. आशा करते रंजना नेवाळकर यांच्या हाताचा मटणाचा वास गेला असेलच. पुन्हा नागपुरात येऊन सावजीवर ताव मारा आणि महाप्रसादाचं वाटप करा, अशी खोचक पोस्ट लिहिली. आणि यासोबतच त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं पत्रही शेअर केलंय. खरं तर शिल्पा बोडखे या पूर्व विदर्भ महिला आघाडी संपर्क प्रमुख आणि पक्षाच्या प्रवक्त्या होत्या, पण त्यांनी आता त्यांच्या पदाचा राजीनामा थेट उद्धव ठाकरेंना पाठवलाय. मुंबई कार्यालयात बसून विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर मनमानी करतायत. त्यांनी संघटना विस्कळीत केली आहे. तसंच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या शब्दालाही त्या किंमत देत नाहीत, असा आरोप शिल्पा बोडकेंनी केलाय. आता शिल्पा बोडकेंनी उद्धव ठाकरेंना लिहिलेल्या खरमरीत पत्रात नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया. आपण शिवसेनेच्या पूर्व महिला आघाडी संपर्क प्रमुख आणि प्रवक्ता या पदावर प्रामाणिकपणे काम करत संघटना वाढवण्याचा प्रयत्न केला, पण शिवसेना भवनात बसून विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर यांनी सतत षडयंत्र रचून वारंवार संघटन विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं. शिवसेना पक्षात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आणि शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या शब्दाला किंमत आहे, पण आता मला कळाले की इथे विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर यांच्याकडे पक्षाचे पूर्ण अधिकार दिले असून पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला देखील त्या जुमानत नाहीत. मी पक्षाचे अहोरात्र प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि विशाखा राऊत आणि रंजना नेवाळकर या शिवसेना भवनात बसून षडयंत्र रचत बसल्या. मला सोशल मीडियाचे काम करायचे नाही असं पत्र मी आदित्य ठाकरेंना पाठवले, परंतु विशाखा राऊत यांना मी काम करू नये आणि त्रस्त होऊन राजीनामा द्यावा असं वाटत आहे.
जर यांना संघटना वाढवण्यापेक्षा षडयंत्र रचण्यात एवढा आनंद होत असेल तर मी आपल्या पूर्व विदर्भ महिला आघाडी संपर्क प्रमुख आणि प्रवक्ता पदाचा राजीनामा देत आहे. माझा पक्षात टिश्यू पेपर म्हणून वापर केल्याबद्दल धन्यवाद. पुढे कोणाचेही असे राजकीय आयुष्य बर्बाद करू नका, नाहीतर कोणताही मराठी माणूस मराठी माणसाच्या आणि पक्षाच्या पाठीशी उभा राहणार नाही. कारण शिवसेना पक्षात काम करणाऱ्या लोकांपेक्षा इथे चुगल्या चहाड्या करणाऱ्या आणि षडयंत्र रचणाऱ्यांना जास्त महत्त्व आहे. अशा शब्दात शिल्पा बोडकेंनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय आणि आपल्या पक्षाच्या प्रवक्तेपदाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे पक्षासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. परंतु यावेळी त्यांनी पक्षातील इतर महिला पदाधिकाऱ्यांच्या त्रासाबद्दल लिहिलेल्या आरोपांविषयी ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येते आणि शिल्पा बोडखे यांचा राजीनामा मंजूर होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.